दोन मुद्द्यांवर चूक, E V M V V PAT प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयात. सर्वोच्च न्यायालयात एक समीक्षा याचिका दाखल करण्यात आली. यात E V M V V P A T या प्रकरणात सव्वीस एप्रिल रोजी सर्वोच्च न्यायालयानं सुनावलेल्या निर्णयाला आव्हानच देण्यात आलंय. न्यायालयानं आपल्या निर्णयात ई व्ही एममध्ये नोंदवल्या गेलेल्या मताला शंभर टक्के व्ही व्ही पॅट स्लिपसोबत जुळवण्यासंदर्भातील मागणी फेटाळली होती. आता अरुण कुमार अग्रवाल यांनी सव्वीस एप्रिलच्या निर्णयात झालेल्या त्रुटींचा हवाला देत सर्वोच्च न्यायालयात समीक्षा याचिका दाखल केली आहे. वकील नेहा राठी यांच्या माध्यमाने दाखल करण्यात आलेल्या समीक्षा याचिकेत सव्वीस एप्रिलच्या निर्णयात सिम्बॉल लोडिंग युनिट्समध्ये छेडछाड आणि त्याच्या ऑडिटच्या आवश्यकतेकडे दुर्लक्ष करण्यात आले असं म्हणण्यात आले. अग्रवाल यांनी आपल्या याचिकेत दावा केला आहे की एस एल यूमध्ये आवश्यक फोटोंशिवाय अतिरिक्त डेटा असण्याच्या शक्यतेकडे न्यायालयानं दुर्लक्ष केले. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात चुकून असंही नोंदवण्यात आलं आहे की ई व्ही एम मतांशी जुळण्यासाठी मोजण्यात आलेल्या व्ही व्ही पॅट स्लिपची टक्केवारी पाच टक्के, मात्र ती दोन टक्केपेक्षाही कमी आहे असं अग्रवाल यांनी आपल्या याचिकेमध्ये म्हटलंय. याचिकाकर्त्याने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयातील या गोष्टींचाही विरोध केला आहे की ई व्ही एम डेटा आणि V V P A T slip शंभर टक्के जुळवल्या गेल्या तर निवडणूक निकाल घोषित होण्यास उशीर होईल. याशिवाय इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मतदारांना त्यात मत अचूक नोंदवलं गेलं आहे याची पडताळणी करता येत नाही असंही अग्रवाल यांनी आपल्या याचिकेत म्हटलंय. याचबरोबर ई व्ही एमचे स्वरूप पाहता हे मशीनसोबत प्रामुख्याने त्याचे डिझायनर, प्रोग्रॅमर, निर्माते, देखभाल तंत्रज्ञ आदी लोकांकडून दुर्भावनेने छेडछाड केली जाऊ शकते असा दावाही अग्रवाल यांनी केला आहे. महत्त्वाचं म्हणजे या समीक्षा याचिकेवर तोंडी युक्तिवाद न करताही न्यायाधीशांच्या चेंबरमध्ये विचार केला जाऊ शकतो.